किती भारी आता तर स्पीड ब्रेक लय गरजेचा असतो. एकदा काय झालं, सकाळी लवकर इकडे निघायचं होतं, तर बायकोला काय म्हटलं मी, मग बायको आणि नवऱ्यामध्ये काय गडबड असते बघा. मी म्हटलं, अगं बायको मला कार्यक्रमाला जायचंय, असा चहा कर, असा दुधाचा चहा कर की त्याने माझं अंग मन सगळं डुललं पाहिजे. बायकोला काय म्हणलं, माझी बायको माझ्यासाठी असा चहा कर दुधाचा की त्या चहा प्यायल्यानंतर माझं अंग मन आणि सगळं डुललं पाहिजे. बायको माझ्या जवळ आली, मला काय म्हणली, काकू माझ्या जवळ आली आणि मला म्हणते, अहो आपल्याकडं म्हशीचं दूध आहे, नागिनीचं नाही. मी म्हणलं मला चहाच प्यायचा नाही, मरू दे म्हणलं. अशा तर बायका असत्या. पण महाराष्ट्राची संस्कृती आपल्याला हे सांगते की जो व्यक्ती स्त्रीचा सन्मान करतो, आदर करतो ना, तो व्यक्ती यशस्वी होतो. त्याच्यामुळे प्रत्येकाने स्त्रीचा आदर केला पाहिजे. श्रीकृष्णाने आदर केला स्त्रीचा, श्रीकृष्णाने आदर केला स्त्रीचा, कारण त्याला एका स्त्रीमध्ये मैत्री दिसली. प्रभू श्रीरामाने आदर केला स्त्रीचा, कारण त्याला स्त्रीमध्ये आपल्या पत्नीला बघितलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदर केला स्त्रीचा, कारण स्त्रीमध्ये त्याने आईला बघितलं. असे कितीतरी व्यक्ती, असे कितीतरी महामानव होऊन गेले, त्यांनी स्त्रीला आदर दिला. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण नक्कीच आठवणार आहे. एकदा त्या छत्रपतींचा नामघोष करूया आणि पुढील कामाला पुन्हा एकदा सुरुवात करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. काय आवाज आहे. मी मग अशी एका मित्राचा नंबर घेतला की बाबा मला PDF एक प्रिंट पाहिजे, तर त्याचा नंबर घेतल्यानंतर त्याच्या नाव काय आलं सर माहितीये का? लय गर्व वाटला, अंगालाच काटा आला. त्याच्यावर नाव असं होतं की मी मावळा शिवरायांचा. बघा काय कायचं नाव असतं माय बेस्ट गर्लफ्रेंड, काय कायचं नाव असतं माय लव, काय कायचं असतं बुक्की टेंगुळ, लय नाव असतात. पण काही काही जे आहे ते छत्रपतींना मानतात. जसे इथले असताना प्रत्येक जण छत्रपती मानत असतो. पुन्हा एकदा आपण गीताकडे वळूया आणि ते गीत झाल्यानंतर कोणी जायचं नाही, कार्यक्रम आधी बाकी है मेरे दोस्त. पुढील गीत, येस येस, धन्यवाद. पुढील गीत सादर करण्यासाठी येत आहे दोन्ही लावण्यवती श्रद्धा आणि रुपाली.
ठेव.
डोकं कसं तड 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 तड.
ए, काय आवाज यायला रे? शांती ठेव, बंदीच्या रस्त्यानं पडतो. काय तडका येतो? अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 तड. हे? घोट घोट घोट.
अरे तू शांती ठेव, पण ती त्या रंभेला पटावणार नाही. अरे काय जाणताय तो? पाच जुळून केलं या ते. पान साठ मारे. अरे एक घोट घेतला की डोकं कसं घोट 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 डोकं कसं डोकं कसं डोकं कसं डोकं कसं. अरे तू शांती ठेव, पण ती त्या रंभेला पटावणार नाही. अरे काय जाणताय तो? पाच जुळून केलं या ते. पान साठ मारे.
कसा आहे पानसट माल, सगळीच नाच आल्या. किती बाबा हवं त्या सर्व चिली पिल्यासाठी टाळ्या वाजवा. चला चला सावकाशात, धन्यवाद.